नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 168. हाथिया केरपाणीच्या आनंद शक्तिपीठाची शारदा अंबा व गोशास्त्रज्ञ गव्यसिद्ध निरंजन बाबा. मैयाच्या कृपेनं मोठाच प्रसंग टळला. घेरा नदीवर जणू काही यमराजाचा फेराच चुकवला गेला. नुकतेच नर्मदा मातेने दिलेले नौकांचे किंवा नावांचे ज्ञान थोडेफार कामाला आले. पुढे चालताना रामपुरा नावाचा घाट लागला. या ठिकाणी 50 एक म्हशी निवांत पोहत होत्या. मुगाच्या शेंगा काढून झाल्या होत्या, त्यामुळे उरलेले झाडांचे खुंट खाण्यासाठी गुरांना थेट शेतामध्ये सोडले होते. हिरवागार पाला खायला मिळत असल्यामुळे गुरं देखील खुश होती. मी त्या म्हशींच्या लीला पाहत काही काळ उभा होतो. मागे कधीतरी सांगितलं त्याप्रमाणे म्हशी घाबरल्या की मान ताठ वर करतात आणि डोळे मोठे करतात. हे पाहायला फार मजा येते. त्यानंतर तुम्ही एक पाऊल जरी पुढे टाकले तरी त्या एकदम घाबरून उधळतात. घाबरलेली म्हैस जेव्हा असे डोळे मोठे करून पाण्यातून माझ्याकडे बघायची तेव्हा तिचा तो अवतार पाहून मला खूप हसू यायचे. हे बघा अशी आई घाबरली की बिचारा तिचं रेडकू पण घाबरायचं आणि मग मायलेकराशी मानावर करून कान बाजूला घेऊन स्तब्ध उभे राहायचे. असो, एका माणसाने मला प्यायला पाणी आणून दिले. तुम्हाला त्यावेळी पाण्याची गरज आहे का नाही हा वेगळा मुद्दा आहे, परंतु आपल्या हातातलं काम बाजूला सोडून जिथं उपलब्ध होईल तिथून स्वच्छ पेयजल घेऊन परिक्रमावासीला द्यावं अशी इच्छा होणं हीच किती मोठी गोष्ट आहे, विचार करून पहा. रामपुरा घाटाचा हा उपग्रह नकाशा आहे. इथून पुढे मैया अचानक किती छोट्या खडकाळ भागातून वाहू लागते हे आपल्या लक्षात येईल. मैयाचं हे रुंद असलेलं पात्र अचानक एका छोट्या भागातून येत आहे. मैया वरून खाली वाहते हे आपण लक्षात घ्यावं. आपण डावीकडच्या तटावरून चाललो आहे. हे इथे जागेश्वर महादेवांचे एक प्राचीन शिवालय. हे जागेश्वर महादेव आहेत, पण त्या मंदिराची अवस्था अत्यंत वाईट होती. मंदिर पूर्णपणे मोडकळीला आलं होतं. आपल्याकडे स्वतःसाठी एक नव्हे तर चार इमले बांधणारे इसम गावोगावी सापडतात, परंतु मंदिराला कधी एक वीटसुद्धा कोणी लावत नाही. हीच आपल्या धर्माची शोकांतिका आहे. आहे तितके जतन करावे यातच आम्ही कमी पडत आहोत. मग पुढे आणखी मिळवावे हे कधी घडायचे? त्यामुळे आपल्या हातून सद्य परिस्थितीमध्ये जिकडे तिकडे महाराष्ट्र राज्य होणे अवघडच आहे. संदर्भ आहे तितके जतन करावे, पुढे आणखी मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. रामपुरा घाटावर काठाशी असा एक प्राचीन वटवृक्ष होता. अशी मोठी झाडं लक्षात राहतात, किंबहुना ज्यांना झाडं लावायची आवड आहे त्यांना झाडं दिसतात, बाकीच्यांना ती दिसतीलच असे नसते. तुमच्यासमोर एखादे झाड आले तर तुम्हाला काय दिसते याच्यावरून तुमच्या आवडीनिवडी कळतात. एकच झाड असते, परंतु कोणाला त्याची सावली आधी दिसते, कोणाला त्याची फळं आधी दिसतात, कोणाला त्याची फुलं आधी दिसतात, कोणाला पानं आकर्षित करतात, कोणाला त्याचं लाकूड आधी दिसतं, तर कोणाला मुळं दिसतात, कोणी त्यावरील पक्षी पाहतं तर कोणी कीटक. आदरणीय रघुनाथ ढोले गुरुजींसारखा एखादाच मनुष्य साकल्याने त्या झाडाचा अभ्यास करतो. या भागात देखील शेतातली कुंपणं मैयापर्यंत आलेली होती, परंतु पाणी उथळ असल्यामुळं फारशी अडचणीत नसे.
सध्या पिकंसुद्धा निघालेली होती. हा डोंगा पहा, मी बुडताना वाचलो तो डोंगा साधारण एवढाच होता. आणि ही कुंपणं. चालता चालता मैयाचा किनारा एकदम बदलून गेला. अचानक संगमरवरी दगड सुरू झाले. त्यानंतर लगेचच गुलाबी रंगाचे दगड दिसू लागले. त्यानंतर लगेच राखाडी खडक सर्वत्र दिसायला लागले. मला खूप आश्चर्य वाटले. इतक्या कमी अंतरामध्ये खडकामध्ये इतकी विविधता पहिल्यांदाच पाहिली. 1-1.5 किलोमीटर अंतर चाललो असेल आणि मग याचे वेगळेच रूप दिसू लागले, कारण इथे खूप सारे रांजण खळगे होते. हे बघा, हे त्याच भागातले रांजण खळगे आहेत. आपल्या एक वाचक आहेत परिक्रमावासी श्री महेश माधव कुलकर्णी यांच्या सौजन्याने हे आणि अजून काही फोटो आहेत पुढचे. अर्थातच शिवलिंग देखील खूप सापडत होती. ती शिवलिंग मी भरपूर प्रमाणात गोळा केली. पूर्वी मी शिवलिंग दिसलं आणि आवडलं तरी ते सोबत घेत नसे, कारण अजून उभी परिक्रमा चालायची हे डोक्यात असायचं. परंतु आता मात्र शेवटचे काही दिवसच चालणं नशिबात होतं, त्यामुळं झालं वजन तर होऊ दे असा विचार करून मी मोठी शिवलिंगसुद्धा घेतली. माझ्या पाठीवरच्या झोळीचं वजन अचानक काहीच्या बाई वाढून गेलं. एक सुंदर वळण आलं. पायाखाली जिकडं बघावं तिकडं दगडच दगड. नर्मदा खंडातील दगडांना दगड म्हणून असा संकेत आहे, क्योंकि वो कंकर नहीं शंकर है. हाच तो परिसर जिथे नर्मदामध्ये अचानक ती कमी अंतरातनं व्हायला लागते आणि सर्वत्र खडक दिसू लागतात असे. मी अगदी काठाने चालत असल्यामुळे इथून चालणं कठीण झालं असेल हे तुम्हाला चित्रातले दगड पाहिल्यावर लक्षात येईल. हे दगड लहान दिसत असले तरी प्रत्यक्षामध्ये खूप मोठे मोठे होते. इथून चालायला मजा आली. इथे बाजूला मातीचा किनारा होता, परंतु मला दंड रेवाजलात बुडवत चालायचं असल्यामुळे मी संपूर्ण खडकातूनच चाललो. इथे मला खूप भारी भारी शिवलिंग प्राप्त झाले या भागामध्ये. इथे दूरवर एक धर्मशाळा दिसत होती. श्री लोधेश्वर धर्मशाळा असं तिचं नाव होतं, परंतु ती काठापासून फार लांब आहे असं मला वाटलं, त्यामुळे मी तिकडे गेलो नाही. प्रत्यक्षामध्ये ती फार लांब नव्हती, परंतु मीच खूप दूरवर प्रवाहाजवळून चालत होतो आणि मध्ये प्रचंड खडक होते. हा संपूर्ण परिसर किती खडकाळ आहे हे आपल्याला लक्षात येईल. यातूनच नर्मदा माई खूप वेगाने वाहते. समोरच्या बाजूला आपल्याला हाथिया घाट दिसतोय. इथले दगड असे हत्तीच्या कातडीसारखे दिसतात. अशा तप्त खडकांवरून उड्या मारत चालावं लागलं. वाहून आणलेली कोळ्याची जाळी कशी असतात ते तुम्हाला इथं पाहायला मिळेल. वरून खाली बघत राहा. 30% अंतरावरती जो खडक आहे त्याच्यावर कोळ्याचं वाहून आलेलं जाळं पडले. पिवळसर रंगाची दिसते ती जाळी ही अशी. हे बघा, ही पायामध्ये गेली की तुम्ही गेलात कामातनं.
उन्हाचा तडाखा प्रचंड होता. अंग भाजून निघालं होतं. कधी एकदा कुठेतरी सावली मिळते असं मला झालं होतं, कारण खडकातून चालताना प्रचंड प्रस्तरावर्तित उष्मा किंवा रॉक रेडिएशनचा सामना करावा लागतो. उन्हामुळे दगड तापतात आणि प्रचंड प्रमाणात उष्णता बाहेर सोडतात. सूर्य जर एक उष्मा सोडत असेल तर हे दगड त्याच्यापेक्षा अधिक उष्णता सोडतात, कारण दगडामध्ये साठलेली उष्णता देखील बाहेर पडत असते. तसा दगड उष्णतारोधक असल्यामुळं खालच्या बाजूने तो गार असतो, परंतु पृष्ठभाग मात्र चांगलाच तापतो. त्यामुळे त्यावरून चालणाऱ्या माणसाला कधी एकदा या भट्टीतून बाहेर पडतो असं होतं. वाळूमध्ये देखील असं होतं. फक्त आणि फक्त चिखलातून चालताना किंवा लागवडीखालील शेतातून चालताना किंवा ओलसर मातीतून जाताना उन्हाचा त्रास होत नाही. समोरच्या बाजूला हातिया घाट होता. तिथे खूप गर्दी होती. लोक स्नान करत होते, कोणी फोटो सेशन करत होतं, परंतु उत्तर तटावर मात्र कोणीच नव्हतं, कारण मुळात माणसं येऊ शकतील अशी जागाच इथं नव्हती. माझ्या हट्टामुळे मी काठावरून चाललो होतो. पाठीवरच्या झोळीचा भार असह्य म्हणता येईल अशा पातळीला पोहोचला होता. सुमारे 25 किलो वजनाची शिवलिंगे आता माझ्या पाठीवर होती. प्रचंड तापलो होतो. इतक्यात वाळवंटामध्ये पाण्याचा एकदा झरा दिसावा तसं दूरवर मला चार मोठे वृक्ष दिसले. त्यातला पहिला खूपच मोठा होता. त्याच्या सावलीमध्ये क्षणभर बसावं असा मी विचार केला. पायांची गती ती सावली बघून आपोआप वाढली. बघता बघता मी धावू लागलो, लहान मुलासारखा, लहान मुलासारखा. आता ती सावली समोरच होती. धावतच जायचं आणि झाडाखाली लोळायचं असा माझा विचार होता. इतक्यात मला काही कळायच्या आत सगळं दृश्य माझ्याभोवती गोलगोल फिरलं आणि मी रप करून खाली आपटलो. सर्वत्र तापलेले खडक होते. गुळगुळीत होते, परंतु प्रचंड गरम तव्यासारखे तापलेले होते. माझं अंग भाजून निघालं. मी उठायचा प्रयत्न केला, परंतु पाठीवरील 25 किलो वजनाचं ओझं मला हलू देना. गेरा नदीमध्ये अर्धा संपलो होतो. तिथे किती शक्ती खर्च आली हे आत्ता कळाले. मला काही केल्या त्या तापलेल्या दगडावरून उठताच येईना. तव्यावर टाकलेला डोसा कसा भाजला जातो तशी माझी बाह्य त्वचा त्या तप्त खडकांवर भाजली जाऊ लागली. अक्षरशः लाल भडक झाली. ज्या सावलीकरता मी इतक्या गडबडीने निघालो होतो ती माझ्यापासून केवळ 4 ते 5 फूट लांब होती आणि मी उठू देखील शकत नव्हतो. माझ्या या अवस्थेची माझी मलाच दया आली. मनोमन नर्मदा मातेला म्हणालो, माई, 4-5 फूट लांब तरी पाडले असतेस म्हणजे सावलीसाठी उठावेच लागले नसते. शेवटी हलताच येत नाही हे कळल्यावर मी शांतपणे त्या तापलेल्या दगडांवर पडून राहिलो. वर्षानुवर्षे त्यातील सर्व अनावश्यक भाग वाहून गेलेला होता आणि केवळ धातुयुक्त संयुग मागं शिल्लक होती. ती सर्व चांगलीच तापली होती. त्यांनी त्यांची सर्व उष्णता मला देऊन टाकली. शेवटी माझ्या अंगाला चिकटलेल्या सर्व दगडांची उष्णता पूर्णपणे माझ्यामध्ये संक्रमित होईपर्यंत मी पडून राहिलो. हीच ती झाडं. सुदैवाने आपले वाचक परिक्रमावासी श्री महेश माधव कुलकर्णी यांनी याच झाडांचे परिक्रमेदरम्यान अनेक फोटो काढलेत. झाडांच्या सावलीच्या पलीकडे दगडात मी चालत होतो आणि जे दगड जिथे चालवतात त्याच ठिकाणी मी पडलो. हे बघा इथे या भागातील संगमरवरी खडक कसा आहे हे तुम्हाला इथे लक्षात येईल. हो, असा पूर्णपणे संगमरवरचे दगड आहेत.
परिक्रमावासी खरं तर या मार्गाने जातात, परंतु मी काठाने चालत असल्यामुळे झाडांच्या खाली असलेल्या खडकातून चालत होतो. मैया आपल्या उजव्या हात आला आहे आणि हा सरळ परिक्रमा मार्ग गेला आहे. या झाडांची सावली किती सुखद आहे हे तुमच्या इथं लक्षात येईल बघा. दाट सावली. मी समोरून आलो तो काठाचा किनारा इथं दिसतोय. इथे मैया डावीकडे वळलेली आहे. असा मी समोरून आलो इथनं शेळ्यांच्या पलीकडून. काठाचा पूर्ण रस्ता इथे दिसतोय. मागे लोधेश्वर आश्रम दिसतोय. फोटोमध्ये आपल्याला वाचक आणि परिक्रमावासी सौ नेहा महेश कुलकर्णी दिसत आहेत. इथल्या खडकांचे आकार आणि प्रकार पहा. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा हा भाग आहे. भेडाघाटच्या खडकाचा हा शेवट आहे असं म्हणायला हरकत नाही. किंबहुना इथून भेडाघाटकडे जाताना त्या संगमरवराची सुरुवात इथूनच होते. हे बघा, हा इथे समोरचा किनारा आहे आणि ही लोधेश्वर धर्मशाळा. तापलेल्या तव्यावर पडल्या पडल्या माझा आपोआप एक जप सुरू झाला. माझे गुरु नेहमी एक जप सांगायचे, अयम न इदम शरीरम. असा जप करत राहिले किंवा चिंतन करत राहिले की ध्याने ध्याने तद्रुपता असं होतं. हा अनुभव मी यापूर्वी अनेक वेळा घेतलेला आहे. शारीरिक क्लेश होऊ लागले की हा जप सुरू करायचा. याचा अर्थ मी म्हणजे आत्मा म्हणजे शरीर नाही, तर मी त्या शरीरापेक्षा वेगळा आहे. इदम शरीरम म्हणजे काय? भगवद्गीतेतला 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग म्हणून आहे. त्यातील क्षेत्रज्ञ म्हणजे आपला देह, क्षेत्र म्हणजे आपला देह असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमिति अभिधीयते. हे पार्था, तुझं हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि तू त्या क्षेत्राचा क्षेत्रज्ञ आहेस. याचा अर्थ तू ते शरीर नाहीस. मग त्या शरीराला होणारे कष्ट, भोगायला लागणारे भोग याचा मला त्रास व्हायचा काय संबंध? 4-5 मिनिटं मी तसाच पडलो होतो. उठताना माझा एक पाय ओला झाला असं मला वाटलं, म्हणून मी पाहिलं तर माझी नडगी फुटून त्यातनं भळाभळा रक्त वाहत होतं. तापलेल्या दगडांवर ते रक्त पडून वाळूनसुद्धा गेलं होतं. हळूहळू मी माझ्या देहाच्या भानावर आलो. अंग सगळं भाजून निघालं होतं. दोन्ही गुडघे फुटले होते. ठेच लागली त्या बोटातून रक्त येत होतं आणि ही नडगी पण फुटली होती, त्यामुळे उठता येईना. मग मी तसाच मगरीसारखा सरपडत सरपडत सावलीमध्ये गेलो. पाठीवरची झोळी इतकी जड होती की ती उठूच देत नव्हती. सावलीमध्ये जाऊन 10 मिनटं पुन्हा पडलो. आकाशाकडे तोंड केलं. झोळी पाठीला तशीच होती. मी परिक्रमेमध्ये झोळी फार कमी वेळा उतरवली. आता आसन लावायची जागा निश्चित झाली की मगच मी झोळी उतरवायचो. तोपर्यंत ती पाठीवरच असायची. मध्ये कुठे चहा पिण्यासाठी, बालभोग घेण्यासाठी थांबलो तर ती झोळी पाठीलाच असायची. कुठे सावलीत बसायची वेळ आली तर झोळीलाच टेकून बसायचो, कारण तिच्या प्रचंड वजनामुळे ती काढणं आणि पुन्हा चढवणं एक मोठं कष्टदायक काम होतं. शिवाय ती मला आपण परिक्रमेत आहोत याची जाणीव सतत करून द्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे जिथे जिथे मी गेलो तिथं मैयाला देखील आपल्यासोबत नेण्याचा भाव त्याच्यामध्ये असायचा. सावली हळूहळू सरकू लागली आणि पुन्हा एकदा ऊन मला स्पर्श करू लागलं. मग मात्र मी मनाचा हिया करून उठलो आणि पुढे चालू लागलो. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. आपल्या देहाला होणारे सर्व सुख दुःख ही जणू काही सुखच आहेत असं समजून भोगावे आणि आपली विवेकशक्ती वापरून नेहमी स्वस्वरूपाचं चिंतन करावं असं समर्थ रामदास स्वामी सांगतात.
ते तर पुढे जाऊन असंही सांगतात की देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. अर्थात जो मनुष्य सतत देहबुद्धीवर राहतो त्याला आत्मज्ञान कधीच होऊ शकत नाही. देह मी वाटे ज्या नरा तो जाणावा आत्महत्यारा, देहाभिमानी यर झाला भोगिलाच भोगी. मीच देह आहे आणि मी देहच आहे असं ज्या माणसाला वाटतं तो आत्महत्यारा आहे. अर्थात त्याला आत्मस्वरूप कधीच कळू शकत नाही. मग या देहबुद्धीचं करायचं काय, तेही समर्थांनी सांगून ठेवलं आहे. देहबुद्धीचा निश्चय दृढ झाला, देहातीत तो होईत सांडित गेला, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. एकदा देहबुद्धीचा दृढ निश्चय झाला, अर्थात मीच देह आहे असं वाटायला लागलं की त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कधीच हित साधता येत नाही. भौतिक यश मिळेल देखील, परंतु आत्मबळ कधीच प्राप्त होत नाही. ते करण्यासाठी तुमची देहबुद्धी म्हणजे मी देह आहे ही जाणीव बुजून ही म्हणजे मी देह आहे जाणून बुजून आत्मबुद्धी करावी, अर्थात मी आत्मा आहे असं सतत स्वतःला समजून सांगावं. आणि हे जर जमत नसेल तर त्यासाठी सोपा उपाय म्हणजे सज्जनांची, साधुसंतांची संगत ठेवावी. हे सर्व बोलणं कठीण आहे, पण वाचणं, हे सर्व बोलणं ठीक आहे, वाचणं पण उत्तम आहे, परंतु अशा कठीण प्रसंगी जगणं फार अवघड असतं. तेच तर तुम्हाला नर्मदा परिक्रमा शिकवते. ती तुम्हाला सांगते की तुझा देह तू नाहीस, तू तुझा देह नाहीस, तू आत्मस्वरूप आहेस आणि तुझा आत्मा अजर आहे, अमर आहे, त्याला कुठलाही विकार नाही, त्याच्यामध्ये कुठलंही चळण नाही, त्याच्यामध्ये कुठलाच दोष नाही. याच बोधामध्ये मी पुढे चालू लागलो. माझ्या डाव्या हाताला एक टेकडी होती. त्यावरून उतरत डोक्यावरून पदर घेतलेली व डोक्यावर ओझं घेतलेली एक म्हातारा आडवी गेली आणि तिने एकही शब्द न बोलता फक्त त्या टेकडीच्या दिशेने हात करत तिकडे जा असे मला खुणावले. मी सरळ काठाने पुढे निघालो होतो, परंतु या घटनेमुळं एखाद्या यंत्रमानवासारखा डावीकडे वळलो. थोड्याच अंतरावर उजव्या हाताला एक आश्रम दिसला, परंतु तिने केलेला इशारा वेगळा होता. त्यामुळे मी अजून वर चढू लागलो. खरं तर पायातून रक्त वाहत असताना मला डोंगर चढायची गरज नव्हती, परंतु मी चढलो खरा. एका सुंदर आश्रमामध्ये आलो. भरपूर झाडं लावलेली होती. एका गाईची समाधी होती. गोठ्यामध्ये जाऊन बसलो. एक अस्ताव्यस्त दाढी असलेला, अंगावर गरजेपुरताच मांस असलेला, कमरेला लुंगी गुंडाळलेला साधू समोर आला. खांद्यावर पंचा होता. माझ्या पायाला झालेली जखम पाहून तो धावतच आत गेला आणि मला गोठ्यामध्ये झोपायला सांगितले. त्यांनी आतून कसली तरी पूड आणली आणि माझ्या पायावर टाकली. जखमेवर दाबून लावली आणि असाच झोपून राहा म्हणून मला सांगितले. सुमारे अर्धा तास मी शवासनामध्ये पडून होतो. अर्ध्या तासाने मी उठून बसलो आणि पायाकडे पाहिले तर माझ्या पायाचं रक्त पूर्णपणे थांबलेलं होतं. मी उठलो हे पाहून साधू आतून फडके घेऊन आले आणि त्यांनी पाय पुसून घेतला. पाहतो तर काय आश्चर्य, नक्की कुठे जखम झाली हे शोधावे लागले इतपत ती जखम भरून आली होती. साधारण महिन्याभराने कुठलीही जखम जेवढी भरून येते तेवढी ती अर्ध्या तासात भरून आली होती. मला फारच आश्चर्य वाटले. मी त्या साधूंना विचारले की तुम्ही या जखमेवर काय लावलेत? ते म्हणाले, सांगतो बाबाजी, सगळं सांगतो. तुम्ही आधी भोजन प्रसादी घ्या, मग आपण बोलू. आता इथे चांगले 2-4 दिवस मुक्काम करा, पुढे जायची काही गडबड नाही. पण ती पावडर कसली होती? मी पुन्हा मूळ पदावर आलो. बाबांनी सांगितले की ती त्यांनी शोधून काढलेली गुप्त मात्रा आहे, शुद्ध मराठीमध्ये सिक्रेट फॉर्म्युला, आणि जो कोणी हा आश्रम सांभाळेल त्याला बाबा ती मात्रा शिकवायला तयार आहेत. हे मूळचे संभाजीनगरचे मराठी कुटुंबातलेच निरंजन बाबा म्हणून गृहस्थी संत होते.
ते व त्यांची पत्नी दोघे मिळून इथे राहत होते आणि यथाशक्ती यथामती परिक्रमावासींची मनोभावे सेवा करत होते. मी आश्रमामध्ये पोहोचलो तेव्हा या दोघांचा स्वयंपाकच चालला होता. मी आलो हे पाहून माईंनी थोडंसं जेवण वाढवलं. तेवढ्यात माझ्या पायाची जखम बघून बाबांनी त्यावर उपाय केला आणि मी झोपलो. ते दोघेही माझ्यासाठी जेवायचे थांबले होते. मी उठल्यावर आम्ही तिघे जेवलो. भाकरी, तूप, भाजी, भात, आमटी, लोणचं, कारळ्याची चटणी, ताक आणि दही साखर. अजून काय हवे? भोजनप्रसाद घेऊन तृप्त झालो. दोघांनाही खूप आनंद वाटला. इथे त्यांच्या मदतीसाठी अजून एक सेवेकरी येऊन राहिलेला होता. जाधव असं त्यांचं आडनाव होतं. ते मूळचे केंजळचे होते आणि सध्या पुण्यातल्या संभाजीनगर किंवा डेक्कन जिमखाना इथल्या पुलाची वाडी इथं राहत होते. इथे अजून एक फक्कड नाथपंथी साधू येऊन काही दिवस राहिला होता. हा मूळचा पाटोद्याचा होता. कुठल्याही माणसाला मूळ गाव विचारायचा मला छंदच आहे. त्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी न विचारताच कळतात. निरंजन बाबांना परिक्रमेदरम्यान इथे राव नावाचा एक स्थानिक श्रीमंत शेतकरी भेटला होता. त्याने बाबांना परिक्रमा झाल्यावर इथं आमंत्रित केलं आणि 1 एकर जागा देऊन इथे डोंगरावरती आश्रम स्थापन करायला सांगितलं. ही त्याच्या शेतातली अशी जागा होती की जिथं शेतीच करता येत नसे. आपल्या पश्चात या क्षेत्राचं कल्याण व्हावं म्हणून राव शेठने अतिशय स्तुत्य निर्णय घेतला. निरंजन बाबांनी त्या टेकडीच्या सर्वोच्च बिंदूवरती एक छोटंसंच पण अतिशय सुबक आणि सुंदर असं मंदिर बांधलं होतं. इथे मुख्य अधिष्ठात्री देवता शारदा माता होती आणि अजून अष्टदेवता होत्या. खालच्या बाजूला गोशाळा होती. लोकांनी सोडून दिलेल्या जंगलामध्ये भटकणाऱ्या मरणासन्न गायी पकडून आणून बाबा त्यांचा इथे सांभाळ करे. <clears throat> म्हाताऱ्या असूनही यातीलच काही गायी इथे आल्यापासून दूध देऊ लागल्या होत्या. बाबांचे गायींवर मनापासून प्रेम होते. निरंजन बाबा दिसायला अतिशय साधे होते, परंतु प्रचंड हुशार होते. त्यांच्या डोळ्यामध्ये वेगळेच तेज होते. त्यांनी स्वतः संशोधन करून गायीच्या विविध गोष्टींपासून अनेक उत्पादनं बनवली होती. गोमूत्र अर्क, गोमयाचा साबण, गोमयाच्या गोळ्या, चूर्ण, दंतमंजन, गाईच्या शेणापासून आणि चुन्यापासून बनवलेल्या हलक्या फुलक्या विटा, शेणाच्या विविध मूर्ती, गणेश मूर्ती, गाईच्या शेणाचे प्लास्टर अशी एक ना अनेक उत्पादनं यशस्वीपणे त्यांनी बनवली होती. नुसती बनवली नव्हती तर संपूर्ण आश्रम या गाईच्या शेणांच्या विटांनीच बांधलेला होता. आणि हे उत्पादन किती उपयुक्त आहे याचा मी स्वतः अनुभव घेतलेला होताच ना. त्यांनी बनवलेलं बहुउपयोगी चूर्ण कुठल्याही कामासाठी वापरता येत असं त्यांनी मला सांगितलं. त्या चूर्णामुळे माझी जखम खरोखरीच लगेच भरून आली होती. कोणीही यावं आणि इथं राहून हे सर्व माझ्याकडून मोफत शिकून जावं असं ते सांगायचे. बाबांनी मला रात्रभर आग्रहपूर्वक थांबवून घेतलं. निरंजन बाबा इतके पुढच्या विचारांचे होते की त्यांनी इथे सुंदर अशी गोबरगॅसची टाकी बांधून घेतली होती. विटांपासून बांधलेली टाकी बांधणारा कारागीर खूप तयारीचा लागतो, कारण विटांचा घुमट बांधणं सोपं नसतं आणि ते देखील त्यातला एक कणसुद्धा, त्यातून एक कणसुद्धा गोबरगॅस बाहेर जाऊ न दिल अशा दर्जाचं बांधकाम करावं लागतं. बांधकाम तयार होतं आणि आतमध्ये शेण टाकायला सुरुवात केलेली नव्हती. त्यामुळे मी अंग चोरून टाकीमध्ये शिरून आतून सर्व काम पाहून आलो. याच दिवशी मनामध्ये संकल्प केला की जमतील तितके गोबरगॅस प्रकल्प आपण जागोजागी उभे केले पाहिजेत किंवा उभारणीसाठी लोकांना उद्युक्त केलं पाहिजे. प्रबोधन केलं की लोक ऐकतात, योजक असतात तो दुर्लभ हा असो. निरंजन बाबांकडे रंगाचा एक डबा पडला होता. त्या रंगाच्या सहाय्यानं मी जागजागी नावे, पाट्या, लोगो, चित्र इत्यादी रंगून दिले. दूध, दही, ताक आश्रमामध्ये भरपूर होते. ते वेळोवेळी भरपूर सेवन केले. बाबांनी आश्रमामध्ये भरपूर झाडे लावली होती, तसेच विविध प्रकारच्या भाज्या वगैरे लावल्या होत्या. वरती शारदेचं मंदिर होतंच, खाली देखील एक मंदिर बांधलं होतं.
सगळी कामे बाबा स्वतः करायचे, बांधकामसुद्धा स्वतः करायचे. आश्रमातल्या पहिल्या गायीची समाधी त्यांनीच बांधली होती. त्या खडकाळ मार्गाचा त्यांनी अक्षरशः कायापालट केला होता आणि या कामामध्ये त्यांना खंबीर साथ दिली होती ती त्यांच्या अर्धांगिनीने. मुलाकडे राहून नातवंडांचा आनंद घ्यायचा सोडून ही माऊली तिथे जंगलामध्ये या असल्या तुफान बाबासोबत येऊन गाईगुरांचे शेण काढत होती, शेतातली कामं करत होती आणि परिक्रमावासियांसाठी राब राब राबत होती. याला म्हणतात खरी पतिव्रता. आपला पती ज्या कुठल्या परिस्थितीमध्ये असेल, जिथे कुठे असेल तिथे त्याच्यासाठी खस्ता खाते, ती खरी पतिव्रता. आपल्याकडे पतिव्रता या शब्दाचा फार चुकीच्या पद्धतीनं वापर केला जातो. डाव्या लोकांचे प्राबल्य असलेल्या चित्रपटसृष्टीने, मालिकांनी आणि नाटकांनी पतिव्रता असणे म्हणजे तुमच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे असे फेक नॅरेटिव्ह गेली अनेक वर्ष उभं केलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये हे एक फार सोपे व्रत आहे. आपण नेहमी म्हणतो की सर्वाभूती भगवंत, याचा अर्थ परमेश्वर सगळीकडे, सर्वांच्या अंतर्यामी आहे. मग हे व्रत काय सांगते? पती मग तो कोणी असो आणि कसाही असो, त्याच्या ठाई भगवंताचा वास आहे अशी कल्पना करून सर्व कामे करायची. तुम्ही महिनाभर असा प्रयोग करून बघा, त्याचे प्रचंड लाभ तुम्हाला मिळायला सुरुवात होते. काहीही न करता केवळ हा एक भाव मनात असेल आणि समोरची व्यक्ती आपोआप बदलायला सुरुवात होते. तुमचे पती तुमच्या मनासारखे वागत नसतील तर तुम्ही हे व्रत महिनाभर करून पहा, ते तुमच्या मनासारखे वागू लागतील. हीच या व्रताची फलश्रुती आहे. काही माता भगिनी आजकाल लड्डू गोपाल घेऊन फिरतात, त्याला सर्वस्व मानतात. मग तोच सर्वशक्तिमान परमेश्वर तुमच्या पतीच्या रूपाने किंवा त्याच्या अंतर्यामी नांदत आहे असा भाव ठेवून जगणं काय कठीण आहे? शीलावती, सत्यवान सती सावित्री, सीताराम, अनुसूया ही आपल्या परंपरेच्या इतिहासातली पतिव्रतांची काही उत्कृष्ट उदाहरणं आहेत. अगदी त्या पातळीला पोचू नाही शकलो तरी त्याच्या अलीकडे पलीकडे जाताना काहीच कठीण नाही. फक्त आपल्या मनातील आवडत्या व्यक्तीच्या जागी काही काळापुरते आपल्या पतीला स्थापित करून पहा. मुलींना आपल्या वडिलांचा कोण अभिमान असतो, मग त्यांच्याविषयी जसा आदर आहे तसा या माणसामध्ये ठेवून तर बघा. नाही महिनाभरात त्या व्यक्तीचं वर्तन बदललं तर सांगा. हे व्रत अंगीकारणं आजच्या काळामध्ये कधी नव्हे इतकं महत्त्वाचं झालं आहे. Mobile, WhatsApp, get together, OTT आणि पार्टीच्या जमान्यामध्ये पतिव्रत नावाचे व्रत करणारी महिला जगावर राज्य करणार यात शंकाच नाही. आणि एक सोपा सिक्रेट फॉर्म्युला सांगतो. परमेश्वराने नर आणि मादी बनवताना त्यांना काही विशेष गुण दिलेत. मनुष्य हा मुळात स्वतःचे साम्राज्य निर्माण करणारा प्राणी आहे. इंग्रजीमध्ये ज्याला टेरिटोरियल ॲनिमल म्हणतात. हे काम पूर्वी पुरुष करायचे. अशी स्वतःची हद्द निर्माण करण्यासाठी त्यांच्या ठाई एक अहंकार उपजत अहंकार असणं नितांत आवश्यक असतं. याला मेल इगो असं म्हणतात. जगात ज्या स्त्रीला हा मेल इगो सांभाळणं जमलं ती जिंकली. माझा एक गुरुबंधू मित्र आहे सखाराम आठवले. त्याचं हिरण्यगर्भ नावाचं पुस्तक प्रसिद्ध आहे. त्याची पत्नी मोहिनी म्हणून होती. तिने नुकतेच अवतार कार्य संपवले. तिला माझ्या गुरूंनी लोकांना ध्यान शिकवायचे अधिकार दिले होते. इतकी तिची आध्यात्मिक पातळी चांगली होती. ती मला नेहमी म्हणायची, ती मला नेहमी हे वाक्य सांगायची, आताच्या नवीन पिढीतल्या लोकांच्या लग्नामध्ये धुसफूस रुसवे फुगवे का असतात? कारण अलीकडच्या बायकांना कळत नाही की या मायाजालातून सुटण्याचं सोपं सूत्र काय. ती सर्व स्त्रियांना सांगायची, keep pampering that male ego deliberately and you'll see miracles in your life. तुमच्या जोडीदाराचा पुरुषाहंकार कुरवाळत राहा, तो दुखवू नका आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होतात. आणि एका पातळीवर विचार करून पाहिले तर हे किती खरं आहे, कारण मुळात सगळीच माया आहे, सगळा मायेचा बाजार भरला आहे. अशा बाजारात एखादेच हक्काचे स्थिर सुखासन मिळाले तर काय हरकत आहे?
ही माऊली तशीच होती. निरंजन बाबा जे सांगतील ते काम ती करायची. त्यांनी नाही सांगितले अशी कामं देखील आपणहून करायची. निरंजन बाबा मुळात निस्संग होते. त्यांचा सर्व संघ सुटलेला होता. परंतु या माऊलीच्या पातिव्रत्यामुळे हा बाबा संन्यास घेऊन बाहेर पडू शकत नव्हता. अशी ताकद आहे या व्रताची. या दोघांनी मला खूपच प्रेम दिले. इतके प्रेम दिले की परिक्रमेच्या प्रारंभबिंदूला पोचल्यावर जबलपूरला मुक्कामी असताना मी पुन्हा एकदा यांच्या दर्शनाला येऊन गेलो. महान तपस्वी कर्मयोगी श्री निरंजन बाबा यांच्या डोळ्यातलं तेज मला विशेष भावलं. हीच ती माऊली. मागे नर्मदा मैया दिसते. बाबांनी बांधलेलं शारदा मातेचं सुंदर मंदिर. इथे पण मागे तुम्हाला नर्मदा मैया दिसते. शारदा मातेच्या मंदिरात बसलेले निरंजन बाबा. मंदिराचं टेकडीवर आहे. हे एक छोटंसं वनक्षेत्रच आहे. या भागात अशी भरपूर झाडी आहे, त्यामुळे जंगली श्वापदांचा इथं वावर असतो. जंगलाला लागून टेकडी. मंदिरामध्ये बाबांनी अष्टदेवता स्थापन केल्या आहेत. या भागातल्या नर्मदा मातेचं रूप वेगळंच आहे. सर्वत्र खडक असल्यामुळं मैया अशी दिसते. डोंगे रंगवण्याची पद्धत इकडे फार आहे. त्यामुळे मी जो डोंगा वाचवला तो हिरव्या रंगाचा होता, हा निळा आहे. पाणी किती स्वच्छ बघा. प्रचंड अशा खडकाघाटावर स्नान करताना निरंजन बाबा आपल्याला दिसतात. हे दगड किती मोठे ते तुम्हाला आता कळेल. याच ठिकाणी झोपून निरंजन बाबांनी माझ्या पायावरती उपचार केला, जिथं आता कडबा कुट्टी ठेवली. बाबांनी गोमयापासून अर्थात शेणापासून बनवलेले पर्यावरणपूरक गणपती आपण बघतोय. असं अजून एक मंदिर त्यांनी बांधलं आहे. वरच्या बाजूला शारदा मंदिर आणि खालच्या बाजूला हे छोटंसं मंदिर आहे. त्याच्या आजूबाजूला छोटासा बगीचा महाराजांनी उभा केला आहे. आश्रमाची छोटीशी वास्तू आहे. मी गेलो तेव्हा एवढंसुद्धा नव्हतं, एक छोटी झोपडी होती. आता एक दोन खोल्या वाढलेल्या दिसत आहेत. या सगळीकडे मी पाट्या रंगवल्या होत्या. दुरून पाहिल्यावर बाबांनी या वाळवंटामध्ये नंदनवन कसं फुलवलं आहे हे आपल्याला लगेच लक्षात येतं. आता तर बाबांनी कुंपण वगैरे घालून बागसुद्धा सुरक्षित केले असं दिसतंय. अतिशय कष्टातून त्यांनी हा आश्रम उभा केला आहे. मी जेव्हा पुण्याला आलो तेव्हा बाबांनी त्यांच्या क्रमांकावरून असा निरोप दिला होता माझ्या मित्राला. त्यांचा क्रमांक इथं चित्राच्या वरच्या कोपऱ्यात दिसतोय. आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकता या क्रमांकावर, 7517811650. निरंजन बाबांचा क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 7517811650. वरील जीपे क्रमांक मातरामच्या नावे, निरंजन बाबांच्या अर्धांगिनीचं नाव सौ गिरिजाबाई निरंजन पाळीमकर असं आहे. या आश्रमामध्ये माझा वेळ खूप चांगला गेला. थोडीशी गोसेवा केली. आश्रमातली माझ्याजोगी सर्व कामे केली. निरंजन बाबा हे खूपच निरीच्छ, ब्रह्मनिष्ठ आणि साधनानिष्ठ होते. त्यांनी पूर्वी नाटकामध्ये कामे केलेली होती, त्यामुळे आवाजातील चढउतार योग्य पद्धतीने वापरण्याची कला त्यांना अवगत होती. मी इथेच राहिलो आणि थोडीफार सेवा घडली याचा बाबांना खूप आनंद वाटला. मी इथे राहिलो आणि थोडीफार सेवा घडली याचा बाबांना खूप आनंद वाटला. दोघांनी मोठ्या प्रेमाने मला निरोप दिला आणि परत कधीही इथे येऊन राहा असे आवर्जून सांगितले. सकाळी सुंदर असा चहा बालभोग घेऊन दोघांना साष्टांग नमस्कार करून मी पुढचा रस्ता धरला. शारदा मातेची टेकडी खूप उत्तम जागी होती, कारण या टेकडीवरून छोटी धुवाधार पण दिसायची, गरारू घाटावरची भव्य किल्लेवजा मंदिर दिसायची, जबलपूर जिल्हा देखील दिसायचा, जिथे पोहोचायची मला अजिबात इच्छाच नव्हती. या टेकडीच्या मागे एक गाव होते, परंतु मला गावातून जायचं नव्हतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा अतिशय कठीण असा काठ पकडला आणि काठाकाठाने पुढे चालत राहिलो. मन निर्विचार होते. इथून पुढे नर्मदा मातेच्या काठावरील एकापेक्षा एक पौराणिक आणि अत्यंत महत्त्वाची स्थानं ओळीनं लागणार आहेत याची मला काहीही कल्पना नव्हती. मी फक्त चालत होतो, one step at a time, एका वेळी एकच पाऊल. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.